नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये राज्यातील आशा स्वयंसेविकांसाठी तसेच राज्यातील पोलीस पाटीलांसाठी खूप मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयांमुळे राज्यातील आशा स्वयंसेविकांना तसेच पोलीस पाटील यांना आर्थिक लाभ हा होणार आहे. तर कोणते ते महत्त्वाचे निर्णय आहेत मित्रांनो, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहिला जो निर्णय आहे तो आहे आशा स्वयंसेवकांच्या मानधनात 5000 रुपयांची भरीव वाढ. म्हणजेच मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आशा स्वयंसेवकांच्या मानधनात 5000 रुपयांची भरीव वाढ ही करण्यात आली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील आशा स्वयंसेवकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात 5000 रुपयांची वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे. नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी 200.21 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच 961.08 कोटीच्या वार्षिक खर्चास मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पहिला जो महत्त्वाचा निर्णय आहे हा आशा स्वयंसेवकांच्या मानधनात 5000 रुपयांची वाढ करण्याबाबतचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा जो महत्त्वाचा निर्णय आहे तो आहे पोलीस पाटीलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याबाबत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पोलीस पाटीलांच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला 15,000 रुपये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पोलीस पाटीलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता पोलीस पाटीलांना महिन्याला 15,000 रुपये मानधन हे मिळणार आहे. सध्या पोलीस पाटीलांना 6,500 रुपये मानधन मिळत आहे. पोलीस पाटीलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये वाढ, त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन हे कमी पडत असल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पोलीस पाटीलांची 38,725 पदे मानधनात वाढ केल्याने येणाऱ्या 394 कोटी 99 लाख रुपये वार्षिक खर्चात सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता राज्यातील आशा स्वयंसेविकांच्या मानधनात सुद्धा 5,000 रुपयाची वाढ करण्यात आली आहे आणि पोलीस पाटीलांना सुद्धा आता महिन्याला 15,000 रुपये मानधन हे मिळणार आहे.